ओम नवनाथाय नमः. मी ज्योतिष मार्गदर्शक राहुल गुरुजी. आजचा विषय आहे नवनाथ उपासना कशी केली पाहिजे, नवनाथ ग्रंथ पारायण कसं केलं पाहिजे, हे आज आपण जाणून घेऊया. कलियुगामध्ये नवनाथ उपासना ही सर्वश्रेष्ठ उपासना मानल्या गेलेली आहे. तर ती कारण ह्याच्यामुळं की नवनाथ ग्रंथामध्ये शाबरी विद्या ही फार महत्त्वपूर्ण दिलेली आहे. भरपूर जणांना गैरसमज असतात, शाबरी विद्या ही विद्या कुठली आहे, ही तंत्रविद्यामध्ये मोडते का, मग आम्ही ह्याची उपासना करावी का, ही सात्विक नाहीये, मग ह्याच्यामुळं नवनाथांची उपासना नको, फार अवघड असते, असे भरपूर त्यांना गैरसमज निर्माण होतात आणि नवनाथांची उपासना करता येत नाही. मग आज विशेष याच लोकांसाठी ही माहिती अशी आहे. नवनाथ उपासना कलियुगामध्ये फार सर्व सर्वश्रेष्ठ मानल्या गेलेली आहे. कली म्हणजेच राहू, राहू म्हणजेच काळ. राहूच्या आधिपत्याखाली आपलं जीवन आपण जगत आहोत, पण आपल्यामध्ये सात्विकता कमी झाली, उपासना कमी झाली म्हणून आपल्याला ग्रहांचा त्रास होतो, राहू ग्रहाचा त्रास होतो, बहिर्बाधेचा त्रास होतो. त्यानंतर आपल्याला नजरदोष लागते. आपण एखादं कुठलंही काम चांगलं करायला गेलो की आपल्याला आधी नजरदोष लागते, लोकांचे तळतळाट लागतात, वाईट वासना लोकांच्या आपल्याला त्रास द्यायला ठरतात. तर त्या लोकांना पीडामुक्त होण्यासाठी नवनाथ उपासना ही सर्वश्रेष्ठ उपासना मानल्या गेलेली आहे. शाबरी विद्यामध्ये फार अनेक प्रकार त्यांनी दिलेले आहेत. आपल्या घरच्या घरी आपल्याला ती उपासना करता येते, अशा उपासना काही आपल्याला दिलेल्या आहेत. त्या उपासना आपण आता जाणून घेणार आहोत. त्यानंतर नवनाथाचं पारायण कशा पद्धतीने केलं पाहिजे व किती दिवसाचं केलं पाहिजे व त्याच्यामध्ये काय नियम आहेत हे आपण महत्त्वपूर्ण जाणून घेऊ. जसं आपण गुरुचरित्राचं पारायण सात्विक पद्धतीनं करतो, तसंच नवनाथाचं पारायण सुद्धा सात्विक पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे सात दिवसाचं करावं, तसं नवनाथाचं पारायण हे नऊ दिवस करावं. नऊ दिवस पारायण करत असताना आपल्याला काय नियम पाळायचे आहेत? आपल्याला जिथं नवनाथाचं पारायण करायचं आहे ती जागा आधी आपल्याला गोमूत्राने आणि गाईच्या शेणाने सर्व साफ करून घ्यायचे आहे, सारून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला नवनाथाचं पारायण चालू करत असताना आपल्याला आधी त्याचा प्रधान संकल्प करायचा आहे, नवनाथांची पूजा करायची आहे आणि आपल्याला काय मनोकामना आहेत त्याचा संकल्प करून आपल्याला नवनाथाचं पारायण चालू करायचं आहे.
पण भरपूर लोकांना काही अनेक अडचणी असतात, तर विशेष अडचणीसाठी विशेष उपासना म्हणजे काय? आपल्याला घरातली रोगराई संपत नसेल तर नवनाथाचं पारायण चालू करताना आपल्याला एका वाटीमध्ये काळे तीळ घ्यायचे, त्या काळ्या तिळामध्ये तीन लवंगा ठेवायच्या आहेत आणि जिथं आपलं पारायण चालू आहे तिथं नवनाथांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ती वाटी आपल्याला ठेवायची आहे. पारायण चालू करण्याच्या आधी त्याला गंधाक्षत फूल व्हायचं आहे आणि आपलं पारायण चालू करायचं आहे. नऊ दिवस त्या वाटीला हात लावायचा नाही. नऊ दिवसानंतर आपल्या घरामध्ये ज्यांना कुणाला रोगराईचा त्रास आहे त्यांना तिळाचं उटणं तयार करायचं, तीळ बारीक पीठ करून घ्यायचं आणि स्नानाला दररोज स्नान करत असताना ते पीठ अंगाला लावायचं, अंगाला लावून स्नान करायचं आहे. आणि त्या तीन दिलेले लवंगा आहेत त्या लवंगा सुद्धा त्या आजारी व्यक्तीलाच द्यायच्या आहेत. त्याच्यामधून त्यांची रोगराई कमी होईल आणि नवनाथांची कृपा त्यांच्यावर होईल. दुसरा विषय, ह्याच्यामध्ये कुणाचा व्यवसाय चालत नाहीये, सतत सतत आपल्याला व्यवसायामध्ये अडचणी होत आहेत, शत्रूंचा त्रास होत आहे, आपल्याला सतत नजरदोष आपल्या व्यवसायाला लागत आहे, तर त्या लोकांसाठी आजचा खास विषय. आपल्याला सात हळकुंड घ्यायचे, सात लवंगा घ्यायच्यात, ते हळकुंड लाल दोऱ्याने व्यवस्थित बांधायचे आणि त्याचं गठ्ठा करून ते नवनाथांसमोर आपल्याला पारायणाच्या वेळेला जसे आपण तीळ ठेवले होते तसंच ते आपल्याला हळकुंड सुद्धा तिथं ठेवायचे आहेत. पारायण झाल्याच्या नंतर एक पिवळ्या कपड्यामध्ये ते हळकुंड बांधायचेत, न सोडता बांधायचेत आणि आपण आपला जिथं व्यवसाय आहे, आपलं दुकान आहे, त्या गल्ल्यामध्ये आपण तिथं बसतो त्या गल्ल्यामध्ये ते आपल्याला हळकुंड ठेवायचे आहेत. हा उपाय करत असताना एक मात्र लक्षात घ्या की हा उपाय करत असताना हा उपाय कुणालाही सांगायचा नाहीये. हा उपाय आपल्यासाठी करतोय तर आपल्यासाठीच ठेवायचा आहे, कुणाला त्याचा विषय काढायचा नाहीये आणि ते आपल्या दुकानामध्ये ठेवायचं आहे. आपल्याला करणीबाधा, बहिर्बाधा, दोष हे सगळे दोष नाहीसे होतील. त्यानंतर आपल्या घरामध्ये वास्तूचा दोष असेल, वास्तूंचा दोष सतत आपल्याला त्रास देत असेल, आपण कुठल्या वास्तू तज्ञाला हे आपलं वास्तू दाखवलेलं असेल, आपल्याला तोडफोड सांगितलेली असते, तर तोडफोड न करता आपल्याला नवनाथ ग्रंथामधून आपला वास्तू नीट करता येतो. तर ते कसा, जिथं आपली वास्तू निगेटिव्ह एनर्जी तयार करतो, समजा घरामध्ये आग्नेय दिशा बिघडलेली असेल तर आग्नेय दिशा, दक्षिण दिशा बिघडलेली असेल तर दक्षिण दिशा, नैऋत्य दिशा बिघडलेली असेल तर नैऋत्य दिशा, त्याच्यानंतर पश्चिम दिशा, वायव्य दिशा, उत्तर दिशा, ईशान्य दिशा व पूर्व दिशा, कुठल्याही दिशेमध्ये आपला वास्तूचा दोष आपल्याला भेटत असेल, त्याचे वाईट परिणाम आपल्याला भेटत असतील, तर त्यांच्यासाठी हा आजचा खास उपाय. आपल्याला पाच बेलाची पानं घ्यायची, पाच बेलाचे पानं, त्यानंतर आपल्याला एक मोरपीस घ्यायचा आहे. हे पाच बेलाचे पानं आणि मोरपीस पारायण चालू असताना फोटो समोर ठेवायचे, त्यांना हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर हे आपलं पारायण संपल्याच्या नंतर ते पाच बेलाचे पानं आपल्याला पांढऱ्या कागदावर चिटकवून त्याची फ्रेम तयार करायची आहे आणि मोरपीस सुद्धा एक पांढऱ्या कपड्यावर किंवा पांढऱ्या कागदावर लाल रंगाने किंवा कुंखाने त्याचं स्वस्तिक काढायचं आहे आणि तिथं मोरपीस चिटकून त्याची सुद्धा फ्रेम तयार करायची आहे. आणि जिथं आपलं कुठं वास्तू बाधित आहे तर त्या दिशेला ते बेलाच्या पानाची फ्रेम व आपल्याला मोरपिसाची फ्रेम लावायची आहे. हे लावल्याच्या नंतर आपल्याला एक्केचाळीस दिवसामध्ये त्याचे रिझल्ट भेटायला सुरुवात होईल. मग नवनाथाचं पारायण करताना विशेषतः एक काळजी आपल्याला मात्र घ्यायची आहे, ती म्हणजे नैवेद्याची. नैवेद्य नवनाथांना काय प्रिय आहे हे आज आपण जाणून घेऊया. आपल्याला हरभऱ्याच्या डाळीचे वडे आपल्याला नवनाथांसाठी तयार करायचे आहेत, गव्हाची खीर तयार करायची आहे आणि कढी हे आपल्याला विशेष महत्त्वाने तयार करायचं आहे आणि हे नवनाथांना समाप्तीच्या दिवशी त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. मेवण जीव घालायचा आहे. ब्राह्मण भेटले तर ब्राह्मण जीव घाला, तर कोणी कुमार अवस्थेतील मुलं असतील तर नऊ मुलांना जीव घातलं तर त्याची फलप्राप्ती सुद्धा खूप छान पद्धतीने होते. नवनाथ पारायण विशेष कोणी करावं? ज्यांनी कोणी वास्तू नवीन बांधलेला आहे आणि आपल्याला त्या वास्तूमध्ये राहायला जायचं आहे, तिथली वास्तूची एनर्जी ही सतत आपल्याला शुभ फलदायी मिळावी म्हणून तिथं नवनाथाचं पारायण करावं. आपल्याला जमत नसेल तर ब्राह्मणद्वारे करून घ्यावं. आपल्या घरातल्या पुरुष व्यक्तींनी ते नवनाथाचं पारायण करावं. स्त्रियांनी ते पारायण करू नये. स्त्रियांनी ते पारायण ऐकलं तर चालतं. त्यानंतर आपल्याला नवनाथाचं पारायण ज्या दिवशी आपलं संपणार आहे त्या दिवशी मात्र काळ्या गाईची आपल्याला पूजा करायची आहे. अशी उपासना ही सर्वात श्रेष्ठ फलदायी ठरेल आणि आपल्या घरातल्या अनेक अडच अनंत अडचणी दूर होतील. ओम नवनाथाय नमः.